नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे विचार संस्कारांचे सोपान. कौशल्य असं संपादन करा की तुमच्यासारखं कुणीच नसेल. इतकं पराकोटीचं तरबेजपणा तुमच्यामध्ये असायला पाहिजे, आला पाहिजे, यासाठी प्रयत्न करा. यावर आधारित आजची ही गोष्ट आहे. एक राजा आहे, त्या राजाचा एक सेनापती आहे आणि तो सेनापती अतिशय उत्तम तलवारबाज, त्याच्यासारखा तलवारबाज त्याच्या राज्यामध्ये कोणी नव्हता. आणि तो सेनापती असल्यामुळे राजाला त्याने अनेक लढाया जिंकून दिल्या होत्या आणि राजाचा आजूबाजूच्या राज्यांमध्ये त्या राज्याचा गवगवा, त्या राज्याचा दबाव हा खूप जास्त होता, कारण हा व्यक्ती त्या राज्याचा सेनापती होता, उत्तम तलवारबाज. जसं जसं काळ पुढे जातो तसं तसं त्या तलवारबाज सेनापतीचं वय होत जातं आणि वयानुसार तो देखील विचार करतो की आता आपलं वय झालंय, आपण राजाच्या लढाया लढू शकत नाही, राजाला त्या लढाया जिंकून देऊ शकत नाही, त्यामुळे आपण आता निवृत्ती घ्यावी. आणि म्हणून तो सेनापती निवृत्त होतो. राजाला सांगतो की मी आता निवृत्त होतोय, पण महाराज मी आपल्या राज्यातल्या काही तरुणांना माझ्याकडे जे ज्ञान आहे, माझ्याकडे जे तलवारबाजीचं तंत्र आहे, ते तंत्र मी लोकांना शिकवू इच्छितो. त्यामुळे आपण आपल्या राज्यातल्या तरुणांना असं आवाहन करा की तुम्ही या आपल्या सेनापतीकडे, जुन्या सेनापतीकडे तलवारबाजी शिकण्यासाठी जावं. त्या पद्धतीने राजा देखील राज्यातल्या सर्व तरुणांना आवाहन करतो की आपला सेनापती एक उत्तम दर्जाचा तलवारबाज आहे आणि त्या सेनापतीकडे तुम्हाला तलवारबाजी शिकण्याची संधी आहे, तर तुम्ही लो तुम्ही तरुणांनी तलवारबाजी शिकण्याची गरज आहे, ते मार्गदर्शन करायला तुम्हाला तयार आहेत. अशा पद्धतीचं जेव्हा बातमी पसरते राज्यामध्ये, त्यावेळेस अनेक तरुण त्या सेनापतीकडे तलवारबाजी शिकण्यासाठी येतात. त्यांचं प्रशिक्षण सुरू होतं. अनेक जण त्या ते कौशल्य संपादन करण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि करतात देखील. त्यातला एक जो तरुण असतो तो थोडा एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतो. म्हणजे त्याला असं वाटत असतं की मला या सेनापतींनी, या गुरूंनी मला जेवढं काही शिकवलंय ते मी लगेच आत्मसात करतोय आणि मला खूप जास्त चांगल्या पद्धतीने तलवारबाजी येते. कदाचित मला माझ्या या सेनापतींच्या, जे माझे गुरु आहेत त्यांच्याही पेक्षा जास्त चांगली तलवारबाजी यायला लागलेली आहे, असा गर्व त्या तरुणाच्या मनामध्ये निर्माण होतो. तो असतो पण हुशार तेवढा, पण तो गर्व त्याच्या मनामध्ये निर्माण होतो.
आणि तो एक दिवस काय करतो, एक दिवस राजाला सांगतो, महाराज मी या आपल्या राज्यातला सर्वोत्तम तलवारबाज बनलेलो आहे, तुम्ही मला कोणाशीही लढाई करायला सांगा, मी त्याला हरवू शकतो. तर महाराज त्याला सांगतात, तू ज्यांच्याकडून शिकलास त्यांनाच हरव, आपले जे सेनापती, जुने सेनापती आहेत त्यांच्याबरोबरच युद्ध कर, लढाई कर. तर हा तरुण देखील तयार होतो की बरं झालं, मला ते पण माझं पण ज्ञान आजमावता येईल, मी सेनापती बरोबर लढायला तयार आहे. ही बातमी सेनापतीपर्यंत जाते, जो जुना सेनापती आहे त्याच्यापर्यंत जाते, जो आता गुरु म्हणून काम करतोय. तर त्याला जेव्हा कळतं की हा आपला शिष्य आपल्याबरोबर लढायला तयार आहे, त्यावेळेस त्याला जास्त आनंद होतो आणि तो ते आव्हान स्वीकारतो. आपला शिष्य आपल्यापेक्षा जास्त तरबेज जर झाला तर गुरुला आनंद होणारच ना. त्या पद्धतीने हा सेनापती, हा जो गुरु आहे त्याला देखील आनंद होतो आणि तो ते आव्हान स्वीकारतो. पंधरा दिवसानंतर यांच्या दोघांमधल्या लढाईची तारीख ठरते आणि हा जो गुरु आहे, हा गुरु त्याच्या त्याच्या पद्धतीने त्याचं त्याचं काम करत असतो, पण हा शिष्य जो आहे तो त्याचा अभ्यास करत असतो. अभ्यास करता करता तो त्याच्या गुरु काय करतोय याच्यावरती पण लक्ष असतं, कारण त्याच्या मनामध्ये एक शंका असते की आपण गुरुला आव्हान तर दिलंय, पण गुरुने आपल्याला पूर्ण शिकवलंय का? गुरुने आपल्याला त्याच्याकडे असलेलं सगळं ज्ञान दिलेलं आहे का? गुरुने आपल्याला असा कुठला एखादा धडा शिकवायचा बाकी ठेवलाय असं तर केलेलं नाही ना. आणि म्हणून तो गुरु काय काय करतोय त्याच्यावरती लक्ष ठेवून असतो. तर तो जो सेनापती आहे, जुना सेनापती, निवृत्त सेनापती, तो काय करतो, एक दिवस त्या शस्त्रास्त्र बनवणारा जो लोहार आहे त्या लोहाराकडे जातो आणि त्याला सांगतो, मला पंधरा फूट मोठी मॅन बनवून दे, ज्याच्यामध्ये तलवार ठेवतात ती मॅन मला पंधरा फूट फूट लांब पाहिजे. तर तो लोहार म्हणतो, ठीक आहे, मी बनवून देईन. आता हे तो शिष्य पाहत असतो की आपला गुरु पंधरा फूट लांबीची मॅन बनवतोय, म्हणजे याच्याकडे पंधरा फूट लांबीची तलवार असणार यांच्याकडे, त्यामुळे आपल्याला यांच्यापासून आता सावध राहायला पाहिजे, कारण पंधरा फूट लांबीची तलवार जर गुरूंकडे असेल तर ते पहिल्यांदाच डायरेक्ट माझ्या मानेवरती तलवार ठेवतील आणि मी हरणार. मग शिष्य काय करतो, त्याच लोहाराकडे जातो आणि त्याला सांगतो, मला सोळा फूट लांब तलवार आणि मॅन दोन्ही बनवून दे. सोळा फूट लांब, गुरुपेक्षा एक फूट मोठी तलवार माझी असली पाहिजे. आणि म्हणून तो लोहार त्याला सांगतो की ठीक आहे, मी बनवून दे.
दोघांकडे ते सगळं येतं, लोहाराने बनवून दिलं दिल्यानंतर दिवस येतो लढाईचा. लढाईच्या दिवशी ज्यावेळेस युद्धाला सुरुवात केली जाते त्यावेळेस पहिल्याच क्षणाला गुरु तलवार काढतो आणि शिष्याच्या मानेवरती ठेवतो. शिष्याला तलवार काढताच येत नाही, कारण सोळा फूट लांबीची तलवार त्या शिष्याकडे असते. ती सोळा फूट लांबीची तलवार त्याला म्यानातूनच बाहेर काढता येत नाही. गुरु पहिल्याच क्षणाला तलवार त्याच्या मानेवरती ठेवतो. मित्रांनो, गुरु गुरु असतो, लक्षात घ्या. शिष्याने त्याचा त्याची पायरी कधीही ओलांडता कामा नये. शिष्य शिष्य म्हणून राहिला, गुरु त्याला भरभरून भरभरून देण्यासाठी सतत उत्सुक असतो. गुरुला सतत असं वाटत असतं की आपल्या शिष्याकडे खूप जास्त खूप जास्त गेलं पाहिजे, आपल्यापेक्षा जास्त गेलं पाहिजे. पण ज्यावेळेस शिष्याला गर्व होईल त्याच्या ज्ञानाचा, त्यावेळेस मात्र तो शिष्य पराजयाच्या दिशेने आपोआप जायला लागेल, हे मात्र निश्चित. धन्यवाद मित्रांनो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत अजूनही माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. माझ्या ह्या गोष्टी तुमच्या मित्रमंडळींपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि माझे हे विचार तुम्हाला आवडत असतील, त्याच्यावरती तुम्हाला काही कमेंट्स करायचे असतील तर कमेंट्समध्ये जरूर लिहा. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.